नमस्कार मित्रांनो, मी चेंडू झेलेकर स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं आपल्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे क्रिकेट वेडा. मित्रांनो, क्रिकेट हा खेळण्याचा विषय नसून क्रिकेट हा बोलण्याचा विषय आहे. त्यामुळे क्रिकेटवर आपण भरपूर सारी चर्चा करणार आहे. जी माहिती, जे प्रेडिक्शन, जी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळेल ती जगातल्या कुठल्याच चॅनलवर मिळणार नाही. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पहिलीच ब्रेकिंग न्यूज, हाँगकाँग क्रिकेट संघाचं कसोटीमध्ये पदार्पण करून दिल्याबद्दल समस्त हाँगकाँग देशांनी KL राहुलचे आभार मानले. पण थोड्याच वेळात सूर्यकुमारने अफाट अशी पारी खेळून त्यांना सगळ्यांना सूर्यावरून खाली उतरवलं व हे सांगितलं की हा सामना कसोटीचा नसून T20चा होता व भारताला उत्कृष्ट असा विजय मिळवून दिला. भारताचा पुढचा सामना परत एकदा त्यांचे लाडके नातेवाईक पाकिस्तान यांच्यासोबत रविवारी दुबई येथे खेळला जाणार आहे. पण आपल्या चॅनलनी जो भन्नाट असा रिसर्च केला त्यातून हे समोर आलं आहे की युवा गोलंदाज नसीम शहा हा शाहिद आफ्रिदी याचा भाऊ आहे. ज्या शाहिद आफ्रिदींनी 16व्या वर्षी पदार्पण करून पुढं 20 वर्ष खेळून त्याचं वय फक्त 30च राहिलं, तसंच त्याचा भाऊ नसीम शहा हा 2018 साली 17 वर्षाचा होता, पण आज 4 वर्षांनी 2022 साली त्याचं वय फक्त आणि फक्त 19 आहे. ह्याचा अर्थ साफ आहे की पाकिस्तान या देशात कुठल्याच गोष्टीची वाढ पटकन होत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात वाढ करायची असेल, महिंद्रा थार, मर्सिडीज ए क्लास या गाड्यांमधनं फिरायचं असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. My11Circle हे ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केल्या केल्या तुम्हाला 1500 रुपयाचा बोनस मिळणार आहे. तिकडं तुम्ही तुमची टीम बनवून भरपूर सारे पैसे व अमेझिंग प्राइजेस जिंकू शकता. त्यामुळे लगेच My11Circle हे ॲप डाउनलोड करा. वळूया पुढच्या बातमीकडे. भारताचा हुकमी एक्का रवींद्र जडेजा याला दुखापत झाल्यामुळे तो एशिया कपमधून बाहेर पडला आहे. त्याची जागा आपल्या सर्वांनाच पटेल अशा अक्षरने घेतली आहे. आता आपण जाऊया थेट मैदानात. मला वाटतं दोन्ही संघांमध्ये फार काही बदल होणार नाहीत. भारत आपल्याला निळ्या कपड्यांमध्येच दिसेल आणि पाकिस्तान हिरव्या कपड्यांमध्येच दिसेल. मला वाटतं सामन्याआधी जो टॉस होईल तो फार महत्त्वाचा ठरेल, कारण त्यावरून आपल्याला हे कळेल की कुठला संघ पहिला बॅटिंग करेल आणि कुठला संघ दुसरा बॅटिंग करेल. तर अखेर मला तेच वाटतं की हा सामना तोच संघ जिंकेल जो समोरच्या संघाला हरवू शकेल. तर मित्रांनो, ह्या सगळ्यावर तुमचं मत काय हे कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा, कारण क्रिकेट हा खेळण्याचा विषय नसून क्रिकेट हा बोलण्याचा विषय आहे. भेटूयात क्रिकेट वेड्याच्या पुढच्या भागात. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा, My11Circle हे ॲप डाउनलोड करा.